या ठिकाणी हा संपूर्ण समाज एकवटणार आहे. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कुठल्या ठिकाणी जास्त गर्दी पाहायला मिळेल? कमेंट अवश्य नोंद करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, उद्या दोन दसरा मेळावे बीड जिल्ह्यात होणार आहेत. एक आहे नारायणगडावर तर दुसरा आहे भगवानगडावर. गर्दी कुठे जास्त होईल कमेंट करून अवश्य कळवा. आणि एक तातडीचा आणि अत्यंत महत्त्वाचा संदेश गंगाधर काळकुटे यांनी समोर ठेवलाय, बघूयात ते काय म्हणतात.
उद्या दुपारी बारा वाजता संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि महंत शिवाजी बाबा यांच्या उपस्थितीत दसरा मेळावा होतोय. मनोजदादा आज जरी ऍडमिट असले, रात्री त्यांना अचानक तब्येत बिघडल्यामुळं छत्रपती संभाजीनगरच्या गॅलक्सी हॉस्पिटलला ऍडमिट केलंय. परंतु सकाळी आमचं आणि दादांचं बोलणं झालेलं आहे, तिथं असणाऱ्या सहकाऱ्यांचं बोलणं झालंय. उद्या दुपारी बाराच्या अगोदर दादा इथं पोहोचणार आहेत. एकतर त्यांच्या गाडीने ते येतील किंवा जर परिस्थिती त्यांची आणखी तब्येत खालावलेली असेल तर थेट अँब्युलन्सने, परंतु दादा इथं बाराच्या अगोदर पोहोचणार आहेत. मनोजदादा येऊन दर्शन घेतील आणि थेट बारा वाजता त्या मुख्य मंचावरून या महाराष्ट्राला आणि आपल्या सगळ्या बांधवाला संबोधित करणार आहेत. आमचे सहकारी आता माऊली आलेत, माऊली दादा आलेत गेवराईवरून, बाकी सगळे इथे आता ते नवनाथ भाऊ इथंच आहेत. आम्ही सगळ्यांनी दादांच्या आणि तिथल्या असणाऱ्या सहकाऱ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. दादा येणार आहेत. मीडियात बातम्या आल्यात त्यांच्या तब्येतीच्या आणि दादांनी सुद्धा सांगितलंय, वेगवेगळ्या मीडियावरच्या बाईट्स बघा, स्वतः मनोजदादांनी सांगितलंय मी आजारी असलो तरी मी येणार आहे. त्याच्यामुळं आम्ही निश्चिंत आहोत. सगळी तयारी झालेली आहे. बंदोबस्त असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, रस्त्याचे प्रश्न सगळे सुटलेत, सगळे रस्ते चालू झालेत आणि महाराष्ट्रातनं सगळीकडनं आम्हाला फीडबॅक येतोय. मोठ्या संख्येनं बांधव येत आहेत. ठीक आहे, ओला दुष्काळ आहे, शेतकरी अडचणीत आहे आणि या पार्श्वभूमीवर आम्ही एक नारायणगडाने आदर्श सुद्धा घालून दिलाय की जी आम्हाला देणगी मिळणार होती या दसरा मेळाव्यासाठी, ती देणगी बाबांनी थेट पूरग्रस्त शेतकऱ्यांना आणि जिथं ज्यांच्या ज्यांना अडचण आहे त्या सगळ्यांना द्यायला सांगितलंय आणि या मेळाव्याचा खर्च महंत आणि गड करणार आहे हे सुद्धा सांगितलंय. त्यामुळं साध्या पद्धतीचा हा दसरा मेळावा आहे, तरी सुद्धा विचाराचं सोनं लुटायला आणि इथं आल्यानंतर वाईटावर चांगल्याचा विजय प्राप्त झाला पाहिजे या दृष्टीनं विजयादशमीचा सोहळा साजरा करण्यासाठी मनोजदादा बाबा यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आणि एकमेकांना विचाराचं सोनं लुटून इथं हा साजरा सण साजरा करण्यासाठी सगळे बांधव प्रचंड ताकदीने येत आहेत. आपणही या. आम्ही तर आठ दिवसापासून गडावर आहोत. कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका. काही अडचणी असत्यान रस्त्यांना येताना वेगवेगळ्या भागात तर आमच्या सगळ्याशी संपर्क करा, एवढंच सांगतो. आणि परवानग्या मिळाल्यात. रात्रीच रितसर तीन पानाच्या परवानगीचं पत्र आपल्याला मिळालेलं आहे. सगळ्या परवानग्या मिळाल्यात. नियमानुसार आपण त्यांच्याकडे अर्ज केला होता. शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मंदिराचा भाग येतो आणि त्याच्या समोरच्या रस्त्याच्या बाजूला बीड ग्रामीणची हद्द येते, त्याच्यामुळे दोन्हीकडे आपण अर्ज दिले होते.
तर शिरूर पोलीस स्टेशनने आपल्याला परवानगी दिली. त्यांनी घालून दिलेले नियम अटीचं सगळं पालन करून आपण उद्याचा दसरा मेळावा साजरा करणार आहोत. ॲडिशनल एस पी पांडकर साहेब असतील किंवा संबंधित पोलीस स्टेशनचे पी आय जाधव साहेब आहेत, इकडचे ग्रामीणचे पी आय खेडकर साहेब आहेत, हे तिघं आणि बाबा आणि आपण सगळ्यांनी मिळून संयुक्त पाहणी सुद्धा मैदानाची, जिथं कार्यक्रम होणार आहे ठिकाणाची केली, पार्किंगची पाहणी केली, सगळ्या व्यवस्था झाल्या. आता प्रतीक्षा फक्त भक्तगण येण्याची आहे. रस्ते सुद्धा सगळे व्यवस्थित झाले, त्यामुळं सगळ्यांनी आता परवानगी असतील किंवा सगळ्या तयाऱ्या पूर्ण झाल्यामुळे मोठ्या संख्येनं यावं आणि या विचाराचं सोनं लुटण्यासाठी प्रत्येकानं मनोजदादा काय बोलते हे ऐकण्यासाठी यावं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी गंगाधर काळकुटे. गंगाधर नाना काळकुटे असं त्यांना बांधव, समाज बांधव नाना म्हणून त्यांना ओळखतात. सध्या नारायणगडावर मनोज जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्याच्या तयारीची दृश्य आपण गेली कित्येक दिवस बघतो आहोत. ही दृश्य मागच्या वर्षीची आहे. या वर्षी देखील अशाच पद्धतीचा दसरा मेळावा हा नारायणगड या ठिकाणी होऊ घातलेला आहे. महाराष्ट्रातून कोटींच्या संख्येने पुन्हा एकदा मराठा समाज हा बीड जिल्ह्यातील नारायणगड या ठिकाणी एकवटणार आहे. आता इतका मोठा समाज इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी येतोय, त्यामुळे येथील व्यवस्था, येथील प्राधिकरण, येथील प्रशासन हे सगळं काही अलर्ट मोडवरती आलेलं आहे. आणि हे असं असताना नारायणगड ज्या भागामध्ये नारायणगड हे संस्थान आहे त्या भागात दोन पोलीस स्टेशन्स आहेत. नारायणगड हा एका वेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि नारायणगडाचा पायथा हा बीड या पोलीस स्टेशनमध्ये आहे. तर या दोनही पोलीस स्टेशन्समध्ये आपण रीतसर परवानगीसाठी अर्ज केलेला होता आणि उद्याच्या दसरा मेळाव्याच्या संदर्भाने या दोनही परवानग्या आपल्याला मिळालेल्या आहेत, अशी अतिशय महत्त्वाची अत्यंत तातडीची घोषणा यावेळेस गंगाधर काळकुटे यांनी केलेली आहे. त्याचबरोबर बीड तसेच धाराशिव, लातूर, त्याचबरोबर नांदेड, हिंगोली, परभणी या भागात प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळलेला आहे. नदी, नाले, ओढे हे एकत्र झालेले आहेत. सगळीकडे पुराची परिस्थिती आहे.
नारायणगड या भागात देखील अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस पडून गेलेला आहे. पण या सगळ्या गोष्टींवर मात करत नारायणगड या ठिकाणाकडे येणारे रस्ते हे आता दुरुस्त करण्यात आलेले आहेत. या रस्त्यांवरती कुठेही ट्रॅफिक जाम होणार नाही याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे रस्ते खराब झालेले होते ते रस्ते दुरुस्त करण्यात आलेले आहेत. ज्या रस्त्यांवरनं पाणी साचलेलं होतं ते पाणी वळवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर नागरिकांना ज्या गाड्यांमधनं नागरिक हे त्या ठिकाणी येणार आहेत त्यांच्या गाड्यांच्या पार्किंगची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. नागरिकांना बसण्यासाठी मोठं मैदान हे साफ करण्यात आलं आहे, तयार करण्यात आलं आहे. त्या मैदानामध्ये नागरिक सामावू शकतील असं मैदान या ठिकाणी तयार करण्यात आलं. काही बेसिक कामं ही मागच्या वर्षीच्या दसरा मेळाव्यात पूर्ण करण्यात आलेली होती. काही उरली सुरलेली कामं गेली दोन महिने आपण इथेच थांबून पूर्ण करून घेतलेली आहेत असं काळकुटे यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये नारायणगड या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा होता. संपूर्ण महाराष्ट्रातून तमाम मराठा बांधव या ठिकाणी एकत्र येतील. तर लागूनच असलेल्या सावरगाव घाट या ठिकाणी गोपीनाथ गड या ठिकाणी पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा होतोय. त्या या दसरा मेळाव्याला संबोधित करणार आहेत. या ठिकाणी तमाम ओबीसी बांधवांची गर्दी ही पाहायला मिळ मिळणार आहे. दोन्हीकडे बीड जिल्ह्यात दोन्हीकडे मोठ्या प्रमाणात समाज हा एकवटणार आहे. तर अशा पद्धतीनं हा संपूर्ण कार्यक्रम आखण्यात आलेला आहे आणि या समाजामध्ये आता.